Rahaupdatenews.
गेल्या वर्षभरापूर्वीच चाळीसगाव शहरात आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून शासनाच्या वतीने कोट्यवधी रुपये खर्च करून शासनाची विविध कार्यालये एकाच ठिकाणी आणण्याचा भव्य असा शुभारंभ प्रशासकीय इमारत या नावाने झाला खरा, मात्र जनतेसाठी असलेल्या इमारतीत असलेल्या शौचालय व बाथरूमांमध्ये अक्षरशः गुटखा खाऊन ठिकठिकाणी पिचकाऱ्या मारलेल्या असल्याचे वस्तुनिष्ठ चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत असल्याने वर्षभरातच या प्रशासकीय इमारतीची काय अवस्था झाली आहे आणि तिची काय स्वच्छता राखण्याचं काम प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दिसत नसावे काय, असा प्रश्न छायाचित्र पाहता उपस्थित होत आहे. तालुक्यातील नागरिकांना यापूर्वी वेगवेगळ्या कार्यालयात कामानिमित्त फेरफटके मारण्यापासून त्यांचे श्रम वाचावे म्हणून आमदार मंगेश चव्हाण यांनी शासनाच्या तिजोरीतून कोट्यवधी रुपये आणून शासनाचे सर्व कार्यालय एकाच छताखाली आणण्याचा दूरदृष्टी प्रयत्न केला आणि गेल्या वर्षभरापूर्वी या प्रशासकीय इमारतीचे दिमाखात लोकार्पण देखील झाले. या इमारतीमध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबतच कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना अद्ययावत असे बाथरूम व शौचालयाची देखील सोय केली गेलेली नाही सोय केली गेलेली आहे. मात्र अवघ्या वर्षभरातच या बाथरूम व शौचालयामध्ये शासनबंदी असलेला गुटखा शासन कार्यालयाच्या आवारात बिनधास्तपणे पिचकाऱ्या मारून थुंकला जातो आणि शासनाची लोकोपयोगी वास्तू कशी घाणेरडी केली जाते याचे हे उदाहरण नवीन प्रशासकीय इमारत म्हणून पाहता येईल. या इमारतीत दैनंदिन शौचालय व बाथरूमाची साफसफाई करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक नाही का? तसेच या शौचालय व बाथरूमाचा वापर या कार्यालयातील प्रशासनाचे अधिकारी करीत नाही का? करत असतील तर त्यांना हे गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारण्या मारल्याचं वास्तव दिसत नाही का, याचे आश्चर्य वाटते. शासनाने एका छताखाली नागरिकांच्या सोयीसाठी ही नवीन प्रशासकीय इमारत बांधली असावी की गुटखा खाऊन एकाच ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन पिचकाऱ्या मारण्यासाठी बांधली असावी, असा खरा प्रश्न आहे. हे चित्र पाहिल्यानंतर उपस्थित होतो. सौजन्य दैनिक Bajirao, bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.